NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कुरकुंभ येथील पुलावर विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने आलेल्या कंटेनर गाडीने समोरील दुचाकी चालकाला उडवले. या भीषण अपघातात इंदापूर तालुक्यातील बाप लेकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. खंडू नारायण बनसोडे आणि रुद्र खंडू बनसोडे, राहणार पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या दोघांचा या अपघातात मृत्यू झाला. हा अपघात रविवारी पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कुरकुंभ हद्दीत चॅनल नंबर चौऱ्याहत्तर अधिक दोनशेच्या ब्रिजजवळ सायंकाळी पावणे सहा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की खंडू नारायण बनसोडे हे दुचाकीवरून मुलगा रुद्र याच्यासह जात असताना कुरकुंभ ब्रिजवर विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव वेगाने जाणाऱ्या कंटेनरने वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून मोटरसायकलला समोरून धडक दिली. या अपघातात दोघांना डोक्याला, हातापायाला गंभीर जखम झाल्याने त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या अपघातात मोटरसायकलचा चेंदामेंदा झाल्याने नुकसान झाले आहे. या अपघातानंतर कंटेनर वाहन चालक वाहन घेऊन फरार झाला. त्याबाबत दौंड पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.